शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी रोजिना मोनिये आणि आपण पाहत आहात PraKat MahaRashtra. राजापूर तालुका पश्चिम विभागाचे नवनिर्वाचित भाजप तालुकाध्यक्ष मोहन घुमे यांचा सत्कार. दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी भूराजापूर येथे पंचक्रोशी भाजप कार्यकारिणीच्या वतीने नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष श्री मोहन घुमे यांच्या निवडीच्या निमित्ताने एक भव्य सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात श्री मोहन घुमे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना श्री मोहन घुमे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, हा सन्मान माझ्यासाठी अभिमानास्पद असून पक्षाच्या विश्वासाला पात्र ठरून तालुक्याच्या विकासासाठी आणि पक्ष संघटनेच्या बळकटीकरणासाठी मी कटिबद्ध राहीन. त्यांनी कार्यकर्त्यांचे आभार मानत सर्वांना एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला डॉक्टर शेखर पाध्ये, माधवन सुर्वे, मंदार सप्रे, शक्ती केंद्र प्रमुख प्रकाश गोडेकर, बूथ अध्यक्ष भू श्रीधर प्रभुघाटे, सुनील खानविलकर, बूथ अध्यक्ष पेंडखळे, पांडुरंग सुर्वे, संजय जोगळे, माधवी भागवत, रोहित देव, अमित हर्डीकर, अक्षय पाध्ये, संतोष नवरे, संदीप खानविलकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि नियोजन कार्यकारिणीच्या सदस्यांनी यशस्वीपणे पार पाडले. हा सत्कार सोहळा पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करणारा ठरला असून श्री मोहन घुमे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील भाजप कार्य अधिक गतिमान होईल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
त्याच्या नवीन कार्यकारिणीचे एकूण जे अध्यक्षांची निवड झाली त्यात आपले मोहन घुमे बऱ्याच सगळ्यांचेच परिचयाचे आहेत. पूर्वी सरचिटणीस पण होते ना तालुक्यात, नंतर त्यांच्यावर काही वेगळ्या विधानसभांच्या जबाबदाऱ्या होत्या. सगळ्या आणि संघ चा बेस असलेली अशी व्यक्ती आज आपल्या राजापूर तालुका पश्चिम अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे 8-10 दिवसांपूर्वी. तर त्यांच्या आपल्या भूपंचक्रोशीतर्फे सत्कार ह्या कार्यक्रमासाठी आपण जमलो. कार्यक्रमाची सुरुवात करताना सर्वप्रथम आपल्याच तालुक्यातले श्री प्रकाश कातकर ज्येष्ठ व्यक्ती होती, 2 दिवसाच्या अल्पशा आजाराने निधन झालेले आहेत त्यांना आणि 22 एप्रिल रोजी झालेला पहलगाममधला भ्याड हल्ला याच्यासाठी आपण लोकांना श्रद्धांजली वाहू आणि नंतर कार्यक्रमाला सुरुवात करू. सगळ्यांनी उभं राहून.
ओम शांती शांती शांती. इथून पुढील सर्व सूत्र मंदार.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी नूतन तालुकाध्यक्ष व आमचे जवळचे मित्र श्री मोहनजी घुमे यांचा आज आपण इथे सत्कारासाठी जमलेलो आहोत. भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष हे लोकांना अपेक्षित असलेलं असं तालुकाध्यक्षपद मी म्हणेन, कारण भारतीय जनता पार्टीचा तालुकाध्यक्ष हा एक संयमी हुशार व्यक्तिमत्व असं माझ्याकडे तरी अपोजिट पार्टीतले व्यक्तिमत्व काही वेळेला अनेक वेळेला बोललेले आहे. त्याला अनुसरून मागच्या मला वाटतं 10 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस असलेले मोहनजी घुमे यांच्या नावाची नियुक्ती झालेली आहे. तर आपल्या पंचकृषीतर्फे त्यांना फुल व शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करूया. सत्कारासाठी आमच्या या भूपंचकृषी कमिटीचे अध्यक्ष श्री बाळकाका प्रभुगाडे ते करतील.
वय
आमच्या त्यांचे मनोगत घेऊया.
बाकी नाही, पंचक्रोशीकडे तालुक्याकडे बघणारच तुम्ही.
हां, पंचक्रोशी.
तुम्ही पंचक्रोशीमधून माझा जो काही सत्कार केला त्याबद्दल मी अगदी ऋणी आहे तुमच्या सगळ्यांचा. त्यानंतर आता इथनं पुढे भारतीय जनता पार्टी वाढीसाठी जे काय प्रयत्न करायचे आहेत ते तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, आशीर्वादाने आणि सगळ्यांच्या सहभागाने आपल्याला करायचे आहे. येणाऱ्या पुढच्या ग्रामपंचायतीच्या इलेक्शन या सगळ्यांनी मिळून जोरात लढूया आणि भाजप वाढवायसाठी जेवढे प्रयत्न जास्त करता येतील तेवढे सगळ्यांनी मिळून करूया. धन्यवाद.
धन्यवाद.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?